मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये पुढील भागामध्ये आपण काय होणार हे बघणार आहोत, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला. तर इकडे जगदंबा भंडारामध्ये आग लागलेली असते. तर कलाच्या दुकानाला आग लागल्यामुळे सगळेजण शॉकमध्ये बसतात. तर इकडे जेव्हा अद्वैतला कळतं तेव्हा अद्वैत हा धावतच जातो. संगीता मात्र खूपच रडत असते आणि संगीता ही अद्वैतसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, प्लीज जावई बापू, प्लीज प्लीज जावई बापू माझ्या. तर अद्वैत हा कलाच्या आईला समजवत सांगतो आणि म्हणू लागतो, मी कलाला काहीही होऊ देणार नाही. असं म्हणतच अद्वैत हा त्या आगीमध्ये उडी टाकून कलाला वाचवण्यासाठी गेलेला असतो. तर तेवढ्यातच कला ही म्हणत असते, माझं जगदंबा भंडार माझं जळून खाक झालं आहे असं म्हणतच, नुकसान झाली माझी खूप असं म्हणतच ती खूप जोरजोरात रडू लागते आणि पूर्णपणे आगीचे भडके हे कला आणि अद्वैतजवळ येऊ लागतात. तर अद्वैत हा कलाला म्हणतो, तू तिथून निघून जा. तर कला मात्र जात नसते. तर इकडे राहुल आणि नैनाला खूपच करमलेलं असतं. राहुल आणि नैना हे खूपच आनंदी झालेले असतात. नैना म्हणत असते, जेव्हा ही कला इथून जाईल ना तेव्हाच माझं हे सर्व काही नीट होईल. इकडे काजल मात्र खूप रडत असते. सोहम हा काजलला समजवत असतो आणि म्हणत असतो, टेन्शन घेऊ नकोस, माझा अद्वैत दादा आहे ना, मग तुझ्या कलाताईला काही होणार नाही. कला ही खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. कला ही म्हणत असते, अद्वैत प्लीज इथून चल. तर अद्वैत हा कलाला जाण्यासाठी सांगतो. तर अद्वैतच्या डोक्यावरती खांब पडतो आणि अद्वैत तिथेच बेशुद्ध होतो. ते बघून कला ही खूपच घाबरते आणि कला ही अद्वैतला घेऊन बाहेर येते. अद्वैत मात्र बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. ते बघून सर्वच जण खूपच घाबरतात. तर इकडे घरी सर्वांना कळालेलं असतं. तर कला ही खूपच घाबरलेली असते. आबा, सरोज, तर सरोज ही म्हणत असते, सर्व काही या मुलीमुळे झालं. तर आबा म्हणत असतात, सरोज ही वेळ त्या मुलीला दोष देण्याची नाही, तर आपल्या अद्वैतचा जीव वाचवण्याची आहे. तर असं म्हणतच सर्वच जण हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघलेले असतात. तर तिकडे सर्वच जण हॉस्पिटलमध्ये जातात. कलासुद्धा तिथं हॉस्पिटलमध्येच असते. तर आबा म्हणत असतात, कला मी तुला सांगितलं होतं जगदंबा भंडारमध्ये काम करू नकोस म्हणून, तरी तू केलं. तुझ्या ह्या जिद्दपायी सर्व ह्या माझा अद्वैत, माझा नातू आज मरणाच्या दारावर आहे आणि हे सर्व काही तुझ्या जिद्दीमुळे झालं. सरोज मात्र कलावर खूपच भडकलेली असते आणि रागावलेली असते. सरोज ही खूपच रडू लागते. तर कलाही खूपच रडत असते. कला ही गपचूपपणे उभी असते. तर तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणू लागतात, अद्वैतची अवस्था खूपच क्रिटिकल होत चाललेली आहे, लवकरात लवकर ब्लड व्यवस्था करा, नाही तर पेशंट हा कोमामध्ये जाण्याची शक्यता आहे. असं म्हणतच सर्वच जण खूपच घाबरतात.
तर कला आणि अद्वैतचं ब्लड ग्रुप एक असल्यामुळे कलाचं ब्लड ग्रुप त्याला चालतं. तर कला ही अद्वैतला ब्लड देण्यासाठी तयार होते. ते ऐकून आजोबा थोडे शांत होतात आणि आबा म्हणत असतात, आज कलानेच माझ्या नाताचा जीव वाचवला. आणि कलावरचा आबाचा राग निघून जातो आणि सरोजचाही थोडाफार कलावरचा राग निघून जातो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला हा भाग येत्या 15 दिवसात बघायला मिळणार आहे. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.